ज्या वेळेला मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीमध्ये 1600 कोटीच्या मंजुरीनंतर अजूनचे 400 कोटी लागणार त्याच्या मंजुरीचा प्रस्ताव येतो, त्यावेळेला भारतीय जनता पक्ष एकच मागणी करते की आम्हाला हिशोब द्या, पारदर्शकतेने हिशोब द्या. 1600 कोटी गेले कुठे, 400 कोटी हवेत कशाला? मुंबईच्या एक एक माणसाचा जीव वाचला पाहिजे, यामध्ये तर सत्य आणि तथ्य आहेच. पण ज्या वेळेला ह्या घटना दिसतात की महापौरांच्या मुलाला वरळीच्या कोविड सेंटरमध्ये काम आणि जावयाला सॅनिटायझर सप्लाय करण्याचं काम आणि वरळीला मात्र महापालिकेचा विशेष निधी, मग वरळीत असं काय जे अन्य मुंबईत नाही आणि महापौरांच्या मुला आणि जावयामध्ये असं काय जे सामान्य मुंबईकरांना मिळणार नाही, याचा पै ना पैचा हिशोब जर महानगरपालिकेमध्ये बसले सत्ताधारी शिवसेना देत नसेल तर तो भ्रष्टाचाराला खतपाणी घालणार आहे आणि म्हणून हिशोब द्या, जबाब द्या, या पद्धतीची आम्ही मागणी करतो आहोत. ज्या वेळेला मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीमध्ये 1600 कोटीच्या मंजुरीनंतर अजूनचे 400 कोटी लागणार त्याच्या मंजुरीचा प्रस्ताव येतो, त्यावेळेला भारतीय जनता पक्ष एकच मागणी करते की आम्हाला हिशोब द्या, पारदर्शकतेने हिशोब द्या. 1600 कोटी गेले कुठे, 400 कोटी हवेत कशाला? मुंबईच्या एक एक माणसाचा जीव वाचला पाहिजे, यामध्ये तर सत्य आणि तथ्य आहेच. पण ज्या वेळेला ह्या घटना दिसतात की महापौरांच्या मुलाला वरळीच्या कोविड सेंटरमध्ये काम आणि जावयाला सॅनिटायझर सप्लाय करण्याचं काम आणि वरळीला मात्र महापालिकेचा विशेष निधी, मग वरळीत असं काय जे अन्य मुंबईत नाही आणि महापौरांच्या मुला आणि जावयामध्ये असं काय जे सामान्य मुंबईकरांना मिळणार नाही, याचा पै ना पैचा हिशोब जर महानगरपालिकेमध्ये बसले सत्ताधारी शिवसेना देत नसेल तर तो भ्रष्टाचाराला खतपाणी घालणार आहे आणि म्हणून हिशोब द्या, जबाब द्या, या पद्धतीची आम्ही मागणी करतो आहोत.